नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग, Pramila's world या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचे सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत करीत आहे. पाहू शकता तुम्ही इथे मी सुक्या करंदीची चटणी बनवलेली आहे. आता ही सुक्या करंदीची चटणी मी कशा पद्धतीत बनवली आणि काय काय साहित्य घेतलेलं आहे, चला तर मग आता आपण पाहूयात कशा पद्धतीमध्ये मी सुक्या करंदीची चटणी बनवली आहे ती. हे बघा, पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे आपण सर्व करंदी साफ करून घेतलेली आहे. तुम्ही पण अशीच साफ करून ठेवा, म्हणजे झटपट आपल्याला करता येते. हे बघा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. हे बघा, पाहू शकता इथे आपण एवढी करंदी घेतलेली आहे. आपण आता या करंदीची चटणी बनवूया. त्यासाठी काय काय आपण साहित्य घेतलेलं आहे ते बघूयात. हे बघा, पाहू शकता तुम्ही इथे मी गरम पाणी केलेलं आहे. आपल्याला या गरम पाण्यामध्ये ही करंदी टाकायची आहे. गरम पाण्यात करंदी टाकल्यामुळे कसं त्याचा जो वास असतो ना तो येत नाही आणि ती भिजते पण चांगली आणि गरम पाण्यामध्ये कसं ती मऊ पण पडते. म्हणून आता 5 मिनिट आपण या गरम पाण्यामध्ये असंच भिजत ठेवूया. त्याआधी माझ्या चॅनलवरती कोण नवीन असेल त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, पूर्ण व्हिडिओ बघत जा, स्किप करू नका, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. बघा, इथे पाहू शकता तुम्ही मी काय काय घेतलेलं आहे साहित्य. इथे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, त्यामध्ये एक लाल मिरची होती ती पण कट करून घेतलेली आहे. कांदा घेतलेला आहे मोठ्या आकाराचा, मीठ घेतलं आहे चवीनुसार, कोकम घेतलेला आहे, कोथिंबीर, चेचलेला लसूण. आणि इथे पाहू शकता तुम्ही इथे मी आपले नेहमीचे सुके मसाले घेतलेले आहेत. त्याचबरोबर ती इथे हे बघा, इथे मी करंदी गरम पाण्यात टाकलेली होती, ती मी आता 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. गरम पाण्यामध्ये काय होतं, जर माती वगैरे काय लागलेली असेल ना तर ती पाण्यामध्ये भिजून जाते किंवा तिची कचकच निघून जाते, कारण ही कशी सुकवली जाते ना दगडावरती, मग त्याच्यामध्ये जरा वाळूचे कण वगैरे असू शकतात. म्हणून पहिले गरम पाण्यात टाकायची, नंतर 2 ते पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. आता इथे मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, तरी पण इथे मी पाण्यामध्ये थोडा वेळ भिजायला ठेवलेले आहे. चला तर मग आता आपण सुरुवात करूया रेसिपीला. ही बघा, पाहू शकता तुम्ही आपली ही नेहमीची कढई आहे आणि कढई चांगली ना तापलेली आहे. आपण आता त्यामध्ये आपल्याला चवीनुसार ना तेल घेऊया. हे बघा, पाहू शकता तुम्ही इथे तेल आपलं चांगलं तापलेलं आहे आणि आपण त्यामध्ये आता कांदा सोडूया. कांदा चांगला आपल्याला गुलाबी रंगावरती ना भाजून घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपण इथे बारीक कट केलेली हिरवी मिरची पण घालतोय. चांगलं आपल्याला ना ते शिजून घ्यायचं आहे.
चांगलं तेलामध्ये आपण परतून घेऊया हिरवी मिरची आणि कांदा. आणि आपल्याला तो मऊ म्हणजे एकदम असा तळूनल्यासारखा नाही आपल्याला भाजायचा आहे, तो आपल्याला मऊ पडेपर्यंत असा शिजवून घ्यायचा आहे. शिजवायचं आहे आपल्याला कांदा मिरची. आणि तुमचं आहे ना करंदी कांदा वगैरे कितपत आहे त्यानुसारच तुम्ही तेल घेऊ शकता. इथे पाहू शकता तुम्ही आपला कांदा लवकर मऊ पडावा ना म्हणून थोडंसं किंचितसं मीठ घालते. म्हणजे मिठामुळे काय होतं, कांदा लवकर मऊ पडतो. तुम्हाला इथे टोमॅटो घ्यायचा असला तुम्ही टोमॅटो घेऊ शकता, चिंचेचा कोळ घ्यायचा असला तर तुम्ही चिंचेचा कोळ पण घेऊ शकता, पण इथे मी कोकम घेतलेला आहे. आणि लसूण बघा भरपूर, सुकी मच्छी म्हटलं तर लसूण ना भरपूर घ्यायचा, म्हणजे चव ना छान येते सुक्या मच्छीला. मग ते बोंबील असू दे, मांदळी असू दे, कुठलीही सुकी मच्छी असते ना तर लसूण जास्त घ्यायचा आणि शक्यतो चेचून घ्यायचा. म्हणजे ना चेचलेला ताजा ताजा चेचलेल्या लसणाचा स्वाद एकदम छान लागतो. चेचलेला लसूण जर आपण टाकला ना तर सुक्या मासेचा उग्रवास असतो ना तो पण निघून जातो आणि जेवणाला एकदम अशी ना चांगली चव येते, त्याचा स्वाद एकदम भारी लागतो. आता आपण इथे काय करूया, थोडं ना झाकण मारून ठेवूया. हे बघा पाहू शकता आता इथे आपण ना कांदा आपला शिजलाय का बघूया. हे बघा कांदा आपला चांगला शिजलेला आहे. आता आपण काय करूया, एक एक करून सर्व मसाले त्यामध्ये घालूयात. कसं आहे ना, करंदीच्या सुकी चटणी करायची ना आपल्याला, त्यामुळे काही एवढं काही मसाले वगैरे साहित्य लागत नाही. हे बघा इथे थोडंसं काश्मीरी पावडर टाकते मी कलरसाठी, थोडी हळद, एक चमचा आपला हा मसाल्याच्या डब्यातला ना चमचा आहे तो भरून इथे मी लाल तिखट घेतलेला आहे आणि थोडासा गरम मसाला. आता हे मसाले चांगले आपण यामध्ये परतून घेऊयात. हे बघा मसाले जळून नाही द्यायचे, त्यामुळे लगेच त्यामध्ये ही आपली करंदी टाकायची. त्यानंतर त्यामध्ये लगेच हे आपले कोकमाचे तुकडे टाकायचे. तुम्हाला चिंचेचा कोळ हवा असला तुम्ही चिंचेचा कोळ घाला, टोमॅटो हवा असेल टोमॅटो घाला, काही हरकत नाही. थोडासा त्याला आंबटपणा यावा ना म्हणून. आता मच्छी म्हटली सुकी ओली तर आंबट त्यामध्ये तर काहीतरी घालायलाच पाहिजे, तर छान लागते नाही का. हे बघा इथे ना असं चांगलं असे ना मसाले ना परतून घ्यायचे. आता त्यामध्ये आपण घालूया इथे मीठ आणि घालूया थोडासा कोथिंबीर. आता काय करायचं, आपण यावरती ना झाकण ठेवायचं आणि आपण वाफेवरती ही करंदी शिजून घ्यायची. आता करंदी थोडी जाड असते ना, त्याच्यामुळे काय करायचं, या ताटावरती आता आपण पाणी ठेवू. ताटावरती आपण पाणी ठेवतोय म्हणजे कसं, जे वाफेचं पाणी आहे ना आतमध्ये पडेल, म्हणजे ती करंदी चांगली त्या वाफेच्या पाण्यामध्ये शिजली जाईल.
हे बघा, पाहू शकता तुम्ही इथे छान अशी सुंदर आपली करंदीची चटणी झालेली आहे. थोडी मी ओलसरच ठेवली आहे. तुम्हाला जर पूर्ण पाणी आटवायचं असेल ना, तुम्ही आटवू शकता. हे बघा, इथे पाहू शकता तुम्ही छान अशी झणझणीत आणि एकदम चमचमीत बघा अशी आपली करंदीची चटणी इथे झालेली आहे. त्यावर थोडासा कोथिंबीर घालूया. कशी वाटली रेसिपी? एक लाईक नक्की करा. धन्यवाद.